श्री स्वामी समर्थ. गणपतीला एकवीस दुर्वाच का? गणपतीला एकवीस दुर्वा वाहतात, त्यामागे एक आख्यायिका सांगितली जाते. अनलासूर नावाच्या राक्षसाने ऋषीमुनी आणि देवतांना त्रास देण्यास सुरुवात केली. अनल म्हणजे अग्नी होय. देवांच्या विनंतीनंतर गणेशांनी त्या असुराला गिळून टाकले. गणपतीच्या पोटात डहाल होऊ लागला तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्त्र मुनींनी प्रत्येकी एकवीस अशा दुर्वांच्या जोड्या गणरायांच्या मस्तकावर ठेवल्या. तर कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस जुडी गणेशांना खाण्यास दिली. त्यावेळी अथक प्रयत्नानंतर गणेशांच्या पोटातील न थांबलेली जळजळ कमी झाली. तेव्हा यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ, व्रत, दान व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल असे बाप्पा म्हणाला होता. म्हणून गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात. जय श्री गणेश. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.